नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज आपण दोन तीन गोष्टीवर माहिती पाहणार आहोत. यामध्ये आजचा दैनिक हवामान अंदाज, आज 5 ऑक्टोबर कशा पद्धतीने राज्यामध्ये वातावरण राहील हा एक भाग झाला. दुसरी, बंगाल अरबी समुद्रामध्ये जे लो प्रेशर सिस्टीम या ठिकाणी कार्यरत आहे, या लो प्रेशर सिस्टीमबद्दल जी भीती दाखवली जात आहे, महाराष्ट्राला प्रचंड धोका वगैरे असं काही होणार नाही, त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. त्यानंतर ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर येऊ घातलेल्या बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीमचं चक्रीवादळात रूपांतर होईल का, या साऱ्या गोष्टीची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा आणि निश्चित आवडला तर शेअर करा. तर मित्रांनो, आजचा दैनिक हवामान अंदाज सर्वप्रथम पाहत असताना राज्याच्या बहुतांश भागामध्ये अगदी राज्याचा जो पूर्व मराठवाडा, सॉरी, पूर्व विदर्भ जो आहे, नागपूर विभाग, यामध्ये गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर वगैरे सर्वच भागामध्ये पाऊस होणार आहे. नागपूर विभागामध्ये सुद्धा या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम होणार आहे. मित्रांनो, पूर्वेकडील जे मराठवाडा आहे, यामध्ये नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, या भागात आहे, त्यामध्ये किनवट आहे, या सर्व भागामध्ये मुदखेडे, नांदेडे, मुखेडे हा बिंबोली आहे, म्हणजे तेलंगणाला लागून असणाऱ्या भागामध्ये हा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, खाली दक्षिणेकडे जर आपण गेलो तर लातूर आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे, या सर्वच सोलापूरमधील याच्यामधील तालुक्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस होणार आहे. मित्रांनो, आणखी आपण आतमध्ये जर आलो तर बीड आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर इकडे बुलढाणा आहे, अकोल्यावर पाऊस कमी होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यानंतर वाशिम आहे, यवतमाळ आहे, तर या सर्व भागामध्ये पावसाची ऍक्टिव्हिटीज राहणार आहेत. अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा मित्रांनो प्रभावित होण्याची शक्यता आहे. घाटावर फारसा पाऊस राहणार नाही मित्रांनो. याचं कारण आहे, मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं, हा ही जी लो प्रेशर सिस्टीम जी आहे मित्रांनो, बंगालच्या उपसागरातून 26 तारखेला निघलेली लो प्रेशर सिस्टीम आज अरबी समुद्रामध्ये कार्यरत आहे आणि ना शक्ती चक्रीवादळात रूपांतर केलेलं आहे. मित्रांनो, या शक्तीवादळाचा कुठे महाराष्ट्रावर परिणाम होणार नाही, चांगला नाही आणि वाईटही नाही. त्यामुळे हे चक्रीवादळ उद्या 6 तारखेला बऱ्यापैकी नष्ट होणार आहे, कारण त्याची तीव्रता कमी होणार आहे आणि समुद्रामध्येच ते जिरून जाणार आहे. त्यामुळे त्याची जी भीती सोशल मीडियावर दाखवली जात आहे तेवढी भीती त्यातून निर्माण होणार नाही. मित्रांनो, नाशिकचा जो भाग आहे, नाशिकचा साधारणतः पश्चिमेकडील भागात पावसाची ॲक्टिव्हिटीज राहतील, पूर्वेकडील भागात थोड्याशा कमी प्रमाणात असेल, परंतु राहील. छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर आणि गंगापूर तालुका नेहमीच पावसासाठी हे कमी प्रमाणात आहे, परंतु या पट्ट्यात या मागच्या लो प्रेशर सिस्टीमने जबरदस्त पाऊस दिला आणि या भागातली गरज पूर्ण झाली मित्रांनो. त्यामुळे या भागात सुद्धा या ॲक्टिव्हिटीज राहणार आहेत. गडगडाटी वादळासह हा पाऊस आहे, याच्यामध्ये विजा आहेत. कालच मी तुम्हाला सांगितले, विजांचं प्रमाण आहे, गडगडाटी वादळ आहे, स्थानिक स्वरूपाची वादळं निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे पिकांची नासाडी तर हे करणारच आहे मित्रांनो. आज साधारणतः 2-2:30 नंतर 3 नंतर राज्यात बहुतांश ठिकाणी या वादळाचे, या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणून राज्यात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, रात्री उशिरापर्यंत, रात्री 11 वाजेपर्यंत या सर्व ॲक्टिव्हिटीज राज्यात चालू राहतील, हा एक अंदाज आहे. मित्रांनो, दुसरा ऑक्टोबरच्या मध्यानंतर आपण सांगितलं होते की साधारणतः 20 ऑक्टोबर नंतर ते 4 नोव्हेंबर दरम्यान राज्यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये, आता इथं बंगालचा उपसागर नाही परंतु भारत तुम्हाला माहित आहे पूर्वेकडे बंगालचा उपसागर आहे आणि या बंगालच्या उपसागरामध्ये <clears throat> साधारणतः ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक लो प्रेशर सिस्टीम विकसित होत आहे, कारण MGO phase हा हिंदी महासागरात येत आहे आणि प्रशांत महासागर हा लालाण्याकडे झुकलेला आहे. म्हणजे या ठिकाणी एन्सो कंडिशन ही न्यूट्रल आहे आणि जवळपास ती 71% असल्या कारणामुळे प्रशांत महासागरातून मोठ्या प्रमाणावर बाष्प पुरवठा हा बंगालच्या उपसागराला होणार आहे आणि या बंगालच्या उपसागरात आग्नेय बंगालच्या, विशेषतः आग्नेय बंगालच्या उपसागरात ज्या लो प्रेशर सिस्टीम विकसित होतील तिचं चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता मित्रांनो दाट आहे. दाट आहे म्हणण्यापेक्षा 100% आहे. मित्रांनो, ऑक्टोबरच्या शेवटचा आठवडा आणि नोव्हेंबरचा पहिला आठवडा या कालावधीमध्ये बंगालच्या उपसागरात लो प्रेशर सिस्टीम तयार होऊन तिचं चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे आणि हे चक्रीवादळ महाराष्ट्रावर कशा पद्धतीने इफेक्ट करेल याचा अंदाज आपण पुढील काळात पाहू, परंतु एक शक्यता ही निर्माण झालेली आहे आणि तिला आपल्याला टाळता येत नाही. शक्यतो ही लो प्रेशर चक्रीवादळाची प्रणाली आंध्र आणि तामिळनाडू किनारपट्टीवर प्रभावित करत राज्याच्या दक्षिणेकडील भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती आपला प्रभाव निर्माण करू शकते. त्यामुळे हा एक अंदाज लक्षात घ्या. हा दिवाळीनंतरचा पाऊस असेल मित्रांनो.
त्यामुळे <clears throat> साधारणतः नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आणि ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये ही लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन त्याचं चक्रीवादळात रूपांतर होणारच आहे. हा आपण खूप दिवसापासून अंदाज सांगत आहोत. मित्रांनो, या सर्व गोष्टी पाहता आपल्या शेती पिकाचं नियोजन करा, काळजी घ्या. नमस्कार.